मराठा आरक्षणाला तुमचं नेहमी समर्थनच आहे एकूण जरांगे पाटील यांनी काही जे आज मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे कसं बघता याच्याकडे काय हे बघा हे आरक्षणाला मराठा आरक्षणाला नुसतं माझं समर्थन आहे असं नाही म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीसांचं पण मराठा आरक्षणाला समर्थनच आहे त्यांनी पण कधी विरोध केला नाही आणि एक वस्तुस्थिती आपण मान्यच केली पाहिजे की पहिल्यांदा आरक्षण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं की तर वस्तुस्थिती येते आपण नाकारू शकत नाही त्याच्या आधी पण अनेक नेते होते अनेक अगदी मराठा समाजाचे मुख्यमंत्री अनेक वर्ष होते पण कोणी हा विषय पण कधी काढला नाही किंवा दिलं त्यांनी नंतर ते कोर्टात नंतर म्हणजे त्यांचे मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार झाल्यानंतर ते कोर्टामध्ये आरक्षण जे आहे ते उडालं तोपर्यंत तिथं तो कोणी हात लावू शकलं नव्हतं की वस्तुस्थिती आता आंदोलन करणं हा अधिकार सगळ्यांचा आहे जरंगे पाटलांचं आंदोलन आणि त्यांनी जे आरक्षणाची मागणी केली आहे ही आमचा पण मराठा समाज म्हणून नक्कीच त्याला पाठिंबा आहे की गरजू जे मराठात मी परत म्हणतो आहे जे गरजू मराठा समाजातली लोकं आहेत त्यांना आरक्षण मिळावं त्यांचं जी काही प पर परिस्थिती आता लोक म्हणतात समाज मोठा आहे महाराष्ट्रात वगैरे सगळं वस्तुस्थिती आहे पण पर आज परिस्थिती पण तेवढी त्या समाजाची खालवली आहे ही वस्तुस्थिती आहे काही ठराविक लोक सदन असतील पण आता पूर्ण मराठा समाज सदनच राहिला अशी अवस्था नाही आहे कारण प्रामुख्याने शेतीवर अवलंबून असणारा हा मराठा समाज राज्यातला होता आज शेतीच्या बाबतीमध्ये म्हणावं तसं म्हणजे दर असतील नैसर्गिक जे काही आता सध्या बदल होत आहेत या सगळ्याचा विचार केला तर शेती आता फार काय परवडत नाही ही वस्तुस्थिती आणि म्हणून आज मराठा समाजाची नक्कीच गावाकडं आपण बहिलं तर परिस्थिती दयनीय झाली आहे आणि याच्यामध्ये सरकार आणि स्वतः मुख्यमंत्री आरक्षण देण्याबद्दल सकारात्मक आहेत ठाम आहेत फक्त एकच आहे की ज्याचा उल्लेख वारंवार केला गेला आहे की जे आरक्षण मराठा समाजाला द्यायचं आहे हे एकतर घटनेमध्ये बसणारं पाहिजे कारण घटनेच्या जा बाहेर जाऊन आपण देशाच्या जा घटनेच्या जा बाहेर जाऊन आपण काही करू शकत नाही देऊ शकत नाही पहिलं तर हे घटनेमध्ये बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे आणि कायदेशीरित्या हे टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे नुसतंच जाहीर केलं आणि चार महिन्यात कोणतर कोर्टात गेलं आणि परत कोर्टानं ते रद्द केलं असल्या आरक्षणाला काही उपयोग नाही आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत आंदोलन करणं जयरंगे पाटील साहेब आता म्हणजे मुंबईत बसलेत त्यांचं उपोषण चालू आहे आणि मला नक्की खात्री आहे की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मान्य देवेंद्र फडणवीस असतील अजितदादा असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील हे सगळे याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊन योग्य तो तोडगा काढतील आणि आंदोलनकर्त्यांनी पण सरकारला या बाबतीमध्ये सहकार्य करावं शेवटी आपल्याला तोडगा काढायचा आहे आपल्याला समाजाला काहीतरी मिळवून द्यायचं आहे त्यामुळं चर्चा करून चर्चेनंच हा मार्ग याच्यातनं निघू शकतो आणि चर्चा करून तोडगा काढावा हे सगळी जी काय शांतता आहे ती योग्य पद्धतीनं राहील